दोनशे साठ वर्षांपूर्वीची ही गोष्ट. अठराव्या शतकातलं ते सर्वात मोठं युद्ध. दिल्लीपासून उत्तरेकडे जवळपास शंभर किलोमीटर अंतर पानिपत नावाची अवकाळी अपशकुनी जागा. या जागेने नेहमीच दिल्ली तख्ताचा पराभव केला. चौदा जानेवारी सतराशे एकसष्ट हाच तो दिवस ज्या दिवसाने भारत किंवा हिंदुस्थानचा इतिहास, भूगोल, संस्कृती आणि भविष्यही बदलून टाकलं. दहा महिने झुंज दिल्यानंतर पेशव्यांच्या नेतृत्वाखाली युद्ध लढणाऱ्या मराठ्यांना इतिहासातील सर्वात मोठ्या पराभवाला सामोरं जावं लागलं. याच युद्धातील पराभवामुळे मराठेशाहीचं कंबरडं मोडलं आणि कायमचं अपंगत्व आलं. मराठ्यांचा देशभर असलेला दरारा संपला. काळेल काळाची चक्रे उलटी फिरू लागली आणि ते वैभव गमावलं. हे युद्ध जर पेशव्यांनी जिंकलं असतं तर भारतावर मराठ्यांची एक हाती सत्ता राहिली असती आणि इंग्रज नावाचा शत्रू भारतात कधी तगच धरू शकला नसता. पण इतिहासाला हे मान्य नव्हतं. विपरीत घडलं आणि मराठे जिंकता जिंकता हरले आणि याच दिवशी भारताच्या पारतंत्र्याचा अध्याय सुरू होण्याची बीजे रोवली गेली. पानिपतचं तिसरं युद्ध हे आजही एक गूढ आहे. त्या युद्धात नेमकं काय झालं याबाबत आजही अनेक मतांतरे आहेत. पण पराभव हा पराभवच असतो, जो मृत्यूपेक्षाही आव्हानात्मक असतो. पानिपत म्हणजे महाराष्ट्रीय मनावरची भळभळती जखम, कधी न भरून येणारी जखम. या जखमेचा केवळ आठवणीने महाराष्ट्राचे मागे माजी मुख्यमंत्री आणि तत्कालीन संरक्षण मंत्री या मराठी माणसाचे डोळे पाणावले. काळीज पिळवटून गेलं केवळ ती जागा बघून. ज्याला पानिपतचा इतिहास माहिती आहे, तो संघर्ष आणि अपमानास्पद पराभवाची माहिती आहे, त्याला संक्रांतीलाही ही आठवण आल्याशिवाय राहत नाही. कुठेतरी वाचलेल्या, ऐकलेल्या, बघितलेल्या कटू आठवणी जाग्या होतात आणि संक्रांतीच्या तिळगुळाची चवच उतरून जाते. दोनशे साठ वर्षांपूर्वी संक्रांतीला अनेक माता भगिनी आपलं सौभाग्य गमावलं. पानिपतून येणाऱ्या पराभवाच्या काळतोंड्या बातमीने पुणे आणि महाराष्ट्र शोकात बुडाला होता. मरणारे तर अनेक होते, पण बेपत्ता असलेले त्याहून अधिक. अगदी मराठी सैन्याचे नेतृत्व करणाऱ्या सदाशिवराव भाऊ पेशवे यांचंही काय झालं हे सुद्धा इतिहासाला कधी कळलं नाही. त्यांच्या पत्नी ना सौभाग्य अलंकार उतरू शकत होत्या, ना सती जाऊ शकत होत्या. त्यांच्या पदरी आयुष्यभर वाटेकडे डोळे लावून बसणे हेच नशिबी आलं. अशा अनेक स्त्रिया, अनेक घरं होती जी आप्तांच्या जिवंत मृत असण्याच्या बातमीने जिवंतपणे जळत राहिली. अशा अनेक गहिऱ्या जखमा ज्या पराभवाने पदरी बांधल्या होत्या.
जर केवळ जर हा शब्द वापरला तर पानिपतने एक वेगळाच इतिहास आणि भविष्य घडवलं असतं. पण नियतीला ते मान्य नव्हतं. जिंकता जिंकता हरलेलं युद्ध या जरने काळाच्या जराशा फरकाने इतिहासाने भविष्याला पराभूत केलं असं वाटत राहतं. एखाद्या समुद्रकिनारी असलेला वाळूचा एक महाल एका महाकाय लाटेने कवेत घ्यावा तसं अगदी तसंच झालं. मराठ्यांनी आपलं पूर्ण वैभव गमावलं अन राष्ट्राने भविष्यही. लढणारे कोण अन मरणारे कोण, नायक कोण अन खलनायक कोण असे प्रश्न गौण वाटतील असं हे युद्ध. या युद्धात यमुना ही नायिका होती अन भूख नायक होता. पण मराठे अन अब्दाली यांच्या दृष्टीने युद्ध हा आयुष्याचा शेवटचा धडा ठरला.